नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ तारक मंत्र अर्थ, फायदे आणि जप करण्याची पद्धत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर श्री स्वामी समर्थ समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा तारक मंत्र आहे. म्हणजेच एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हणल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तसेच तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन चमत्कारी उपचार म्हणून केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यातच तारक मंत्र हा एखाद्याने जीवनाचे बदलण्याचे संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा हा प्रभावी मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र अर्थ, फायदे आणि जप करण्याची पद्धत आज आपण पाहू. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अत्यर्घ्य अवधूत हे समत्वगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्यही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्यही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचेती, ना सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांना नमस्कार केला जातो. तर आपण त्याचे अर्थ पाहणार आहोत तारक मंत्राचे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की स्वामी समर्थाची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते.
अत्यर्घे अवधूत हे भूतगामी या शब्दाने श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचे उल्लेख केलेला आहे. आज्ञेविना काळही ना नेई त्याला या शब्दाने भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकीही भीती वाटणार नाही. उगाची भीतुसी भय हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरी श्री स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा या शब्दाने भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी श्री स्वामी समर्थांचा प्रेमळ रूपाचा आठवण करून दिलेले आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दाने भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला जात आहे. कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आश्वासन दिले आहे. विभूती नम नाम ध्यानार्थ तीर्थ या शब्दाने श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचमूर्तात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. ना सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे आश्वासन दिलेले आहे. तर आपण आता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे लाभ.
मनातील भीती नष्ट होते. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो रे मना असे म्हटले आहे. म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्राच्या म्हटल्यास आहेच ना, अशक्यही शक्य करतील स्वामी. त्याचप्रमाणे आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्या आपापल्या आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. तारक मंत्राचे पठण कसे करावे? तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करावे. पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. तारक मंत्र कधी म्हणावा? तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी झोपण्यापूर्वी आणि दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. स्वामी कृपेसाठी हा मंत्र जपण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी 108 जपण्याचा सल्ला दिला जातो. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर किती दिवसांनी त्याचे फायदे दिसून येतात? लगेच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्षे लागू शकतात. जितक्या जास्त मनोभावाने तुम्ही स्वामी भक्ती कराल तितके परिणाम लवकर दिसतात. तारक मंत्र म्हणायला कोणतेही नियम आहेत का? तारक मंत्र म्हणायला कोणताही विशेष नियम नाहीत. मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणे ही मंत्राचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्र जपताना कोणती माळ वापरावी? तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही. मात्र तुळशीची माळ, कमलगदेची माळ, स्फटिकाची माळ इत्यादीचा वापर चांगला होतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.